उत्तराखंड देवभूमी है और महाराष्ट्र संतों की भूमी है.
हो.
कारण उत्तराखंडामध्ये भारत भारताचे मालिक देव बद्रीनाथ आहे, ओरिसाचे जगन्नाथजी आहे, द्वारकेचे द्वारकानाथ आहे आणि महाराष्ट्राचे विठ्ठलनाथ आहे. तर भगवान विष्णू भगवान श्रीकृष्णाचाच अवतार असलेले भगवान पंढरीनाथ यांच्या दर्शनाकरता चातुर्मासारंभ देवशयनी एकादशी याच्या मागे फार मोठा एक भक्तीचा मोठा भाव आहे.
रामकृष्ण हरी. आता उद्यावर आहे आपली आषाढी एकादशी. महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजे आपले पंढरपूरचे विठ्ठल. विठ्ठल माऊलींच्या अ, दर्शनासाठी सर्व लोक जात असतात आणि त्यांच्या दर्शन घेण्यासाठी सगळे लोक आतुरलेले असतात. तर अ, त्यापैकीच एक ह्यांना आपण आज भेटणार आहोत, हरिभक्त परायण परमेश्वर महाराज. तर आपण त्यांचं सर्वात पहिले स्वागत करूया शेड्स ऑफ शिवामध्ये.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. महाराज, आम्हाला अ, हे जाणून घ्यायचं आहे की आपण आषाढी वारी जी आ असते तर तिच्या मागे काय आहे, अ, का आपण ती इतक्या अ, जोरात किंवा इतक्या जोशात आपण साजरी करतो, तर ह्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
बरं बरं. आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी आणि हां इथं आता महाराष्ट्राचं आराध्य दैवत भगवान पंढरीनाथ आणि त्यांच्या दर्शनाकरता चातुर्मासा आरंभ म्हणून महाराष्ट्रामध्ये संपूर्ण वारकरी संप्रदायाचे लोक लाखोच्या संख्येने पंढरपूरकडे आणि पायी चालत असतात.
हो, थांबा इथे इथे. हं.
संकीर्तनरत महाराष्ट्र का वारकरी संप्रदाय, भाईजी हनुमान प्रसाद पोद्दारांनी संकीर्तन अंकामध्ये असा एक लेख लिहिला आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्र ही संतों की भूमि है,
हं.
उत्तराखंड देवभूमि है और महाराष्ट्र संतों की भूमि है.
हो,
महाराष्ट्र प्रांत में बहुत संत हुए हैं, <laughs> लेकिन महाराष्ट्र के सभी संत वारकरी संप्रदाय के थे.
खरं सर्व संत महंत आपलेच आहेत जास्त. हं.
उनके संप्रदाय अलग अलग होने के बाद में भी वारकरी संप्रदाय से उन्होंने भगवान की उपासना की है. तर त्याच्यामध्ये या आषाढीला असा एक भाव आहे आपल्याकडे, कारण महाराष्ट्राचं दैवत जर म्हटलं तर भगवान विठ्ठलनाथजी आहे. कारण उत्तराखंडामध्ये भारत भारताचे मालिक देव बद्रीनाथ आहे, ओरिसाचे जगन्नाथजी आहे, द्वारकेचे द्वारकानाथ आहे आणि महाराष्ट्राचे विठ्ठलनाथ आहे. तर भगवान विष्णू भगवान श्रीकृष्णाचाच अवतार असलेले भगवान पंढरीनाथ यांच्या दर्शनाकरता चातुर्मासारंभ देवशयनी एकादशी याच्या मागे फार मोठा एक भक्तीचा मोठा भाव आहे.
तो भाव असा आहे की देवाला झोपवण्याकरता चार महिने परमात्म्याने विश्रांती घ्यावी, कारण सृष्टीचं कार्य करून तुम्ही फार दमले, आता तुम्ही चार महिने जलामध्ये विश्रांती घ्या.
हम्म, आराम करा.
हा, म्हणून भगवंताला देवशयनी एकादशीच्या दिवशी आषाढात चातुर्मास्य आरंभ म्हणून हजारो लोक येत असतात. महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायामध्ये पंढरपूरच्या चार वाऱ्यांना महत्त्व आहे. पहिली आषाढी एकादशी, दुसरी कार्तिकी एकादशी, नंतर माघी एकादशी, चैत्री एकादशी.
कार्तिकी. हम्म. अच्छा.
आणि तशा महिन्याच्या वाऱ्या त्या होतच असतात.
आषाढी सर्वांना माहिती असते, कार्तिकी ही थोडीफार माहिती असते, बट ह्या बाकीच्या दोन ह्या मीच पहिल्यांदा.
हा सगळ्या सगळ्या हा आषाढी सगळ्यांना माहीत आहे थोडे. हा हा <laughs> तर ह्या दोन एकादशा म्हणजे देवाला झोपवायला येणं आणि देवाला उठवायला येणं.
हम्म. हम्म.
आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगत असे गुज पांडुरंग, श्री नामदेवरायांचा प्रसिद्ध अभंग येतो की तुम्ही तुमचे कामं धंदे करा, पण ह्या दोन एकादशा <laughs> हा आषाढी निकट आला कार्तिकीचा हाट, पुरे दोनची बाजार, न लगे आणि का व्यापार, असं साधू संतांनी सांगितलेलं आहे.
हम्म.
तर याच्या मागली मुख्य भूमिका तर या दैवताची पायी यात्रा करणं याला वारी असं म्हणतात. वारी हा शब्द मूळ वेदातला आहे, वेदामध्ये सुद्धा आहे.
अच्छा.
आणि वारी वारकरी वारकरी हा संप हा संप्रदाय, याच्यामुळे वारी म्हणजे प्रियतमाच्या दर्शनाला येणे आणि जाणे,
हम्म.
आणि जन्ममरणाची वारी चुकवण्याकरता ती केली जाते, म्हणून तिला वारी म्हणतात. तर वारी वारकरी संप्रदाय हा फार अनादी असा आहे. पंढरपूरचे पहिले वारकरी भोलेनाथ आहे, आदिनाथ शंकर, हा हा नाथ संप्रदायाचे प्रमुख ते पहिले वारकरी आहे.
हो, नाथ संप्रदायाचे प्रमुख.
काही लोकांचं म्हणणं आहे की बा ज्ञानेश्वर महाराजांनी वारकरी संप्रदाय सुरुवात केली, तसं नाही. ज्ञानोबारायांचे आजे पंजेसुद्धा वारी करत होते. ज्ञानोबारायांनी बाराशे बारोत्तरे तरी टीका केली ज्ञानेश्वरे, सचिदानंद बाबा अत्यादरे लेखक झाला. आणि नंतर मग शके बाराशे तेरामध्ये आणि पंढरीची वारी आणि लोकांचा समुदाय घेऊन त्यांनी वारी केली. सर्व संत वारी करत होते. त्यातल्या त्यात आजच्या काळातला की जो जगात सोहळा नाही, आज ज्ञानोबारायांच्या सोहळ्यामध्ये परराष्ट्रातले, इंग्लंड, अमेरिकामधले तिकडचे लोकसुद्धा त्यात सहभागी झालेले आहे.
हो.
त्यांचं म्हणणं आहे की असा आनंद, अभूतपूर्व आनंद, असा सोहळा हा विश्वाससुद्धा नाही.
हम्म.
कारण परमात्म्याच्या भेटीकरता ऊन, वारा, <clears throat> पाऊस याची तमा न बाळगता रस्त्याने काही खायला काही खायला मिळेल किंवा नाही, रस्त्याने काय आपलं मावशीचं आणि मामाचं गाव आहे याची न विचार करता व्यवस्था नाही, तरी त्यामध्ये व्यवस्थेपेक्षा वारकरी हा अवस्थेत असतो, त्याची अवस्था बदलली पाहिजे. म्हणून चातकाप्रमाणे चातक जसं मेघाची वाट पाहतात तसं कधी एकादशी आषाढी आहे, संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीशी आवडे मनाशी, कधी एकादशी आषाढी आहे. तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याचे म्हणी त्याची चक्रपाणी वाटप आहे. अशी जी ती वाट पाहत असतो, अर्थतेने पंढरीकडे आणि लोकांचे पावलं आणि नेहमीच वळत असतात.
म्हणजे देवही त्यांची वाट बघतो. हो.
त्यातल्या त्यात या आज सध्या ज्ञानोबारायांच्या सोहळ्याचं जे स्वरूप आहे तर या सोहळ्याचे जनक आहे जगद्गुरू तुकाराम महाराजांचे धाकटे चिरंजीव नारायण महाराज.
अच्छा.
जगद्गुरू श्री तुकोबाराय वैकुंठ गमन झाल्यानंतर चार पाच महिन्यांनी महाराजांचा जन्म झाला.
हम्म.
त्यांची मोठी कथा आहे. नारायण महाराज ज्ञानोबारायांचे अवतार आहे, त्यांची फार मोठी कथा आहे. तर नारायण महाराज <laughs> यांनी हा सोहळा महाराष्ट्राचे छत्रपती महाराज सोळाशे ऐंशीमध्ये कैलासवासी झाल्यानंतर दुसरे छत्रपती शंभूराज शंभूराजे रायगडावर अभिषिक्त झाले आणि नंतर सोळाशे पंच्याऐंशीमध्ये नारायण महाराजांनी संभाजी महाराजांना भेटून की अशी अशी वारी ज्ञानोबाराय तुकोबारायांना घेऊन करायची आहे, म्हणून संभाजीराजांनी त्यांना जेवढी जेवढी काही अब्दागिरी, मोर्चेल, गरुडटके, पालखी, अश्व, जरी पटका एवढं सगळं साहित्य देऊन सोळाशे पंच्याऐंशीमध्ये नारायण महाराजांनी तुकोबारायांच्या पादुका पालखीत ठेवल्या देहूवरून, त्या आळंदीत आणायच्या आणि आळंदीत आणल्यानंतर एका बाजूला श्री ज्ञानोबारायांच्या पादुका, एका बाजूला श्री तुकोबारायांच्या पादुका ठेवून आणि मग त्यांनी या वारीची सुरुवात म्हणजे या सोहळ्याची, वारकरी होते त्यांचे त्यांची जात छोट्या मोठ्या दिंड्या जात, पण हा जो आज भव्य सोहळा महाराष्ट्रात आहे ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा, पालखी सोहळ्याचे जनकच नारायण महाराज आहेत.
सुरुवात केली. हं. हो. सोहळा असतो. हं. पालखींचा. अच्छा.
हां, तर मग त्यांनी सोळाशे पंच्याऐंशीमध्ये वारकरी घेऊन पंढरपूरची आणि ही वारी सुरू केली. मग लोकांनी विचारायचं की हे इकडच्या पादुका कोणाच्या आणि इकडच्या कोणाच्या, त्यांनी सांगायचं ह्या ज्ञानोबारायांच्या, ह्या तुकोबारायांच्या.
हं. तुकोबारायांच्या.
म्हणून ज्ञानोबा तुकाराम हे भजनसुद्धा नारायण महाराजांपासून सुरू झालेलं आहे.
हं. तेव्हापासूनच. अच्छा.
आणि त्यातला एक असा अर्थ आहे ताई की ज्ञानोबाराय हे पाया आणि तुकोबाराय संप्रदायाचे कळस.
अच्छा.
म्हणून ज्ञानोबा तुकाराम भजन म्हटल्यानंतर मधल्या सगळ्या संतांचं भजन आलं. असा हा व्यापकतेचा संप्रदाय आहे, संकुचित संप्रदाय नाही. ज्ञानोबा तुको ज्ञानोबा तुकाराम म्हटलं की महाराष्ट्रातले सगळे संत आले, पाया आणि कळस इमारत सगळी त्यामध्ये भागवत धर्माची आली, म्हणून त्या भजनाची त्यांनी सुरुवात केली.
सर्व संत त्यात आले.
आणि अनन्य निष्ठेने मग सोळाशे पंच्याऐंशीपासून आणि तो सोहळा सुरू झाला आणि मग त्या सोहळ्यामध्ये एक प्रमाणबद्ध
आणि वारकरी संप्रदायाची स्थापना केव्हा झाली किंवा तो कुठून सुरू झाला आणि त्यांचं अ, काय म्हणणं असतं?
वारकरी संप्रदायाचं मी सांगितलं तुम्हाला, वेदात मूळ वारी हा शब्द आलेला आहे आणि भगवान भोलेनाथ हे आद्य गुरु असल्यामुळे भगवान भोलेनाथांनी पंढरीची पहिली वारी केली अशी कथा आणि आमचे सगळे वारकरी सांगत असतात.
हं.
तर हा अनादी असा संप्रदाय आहे, ही नवीन पद्धती नाही, हे भागवत धर्माचं गोंडस असं स्वरूप आहे. तसं पाहिल्यानंतर संप्रदाय जरी वेगळे वेगळे असले, संप्रदाय म्हणजे परंपरेने गुरुच्या संप्रदायाप्रमाणे ईश्वराची उपासना करणे.
हं, हं.
ज्ञानोबारायांचा नाथ संप्रदाय आहे, जगद्गुरु तुकोबारायांचा चैतन्य संप्रदाय, भगवान दत्तात्रयाच्या संप्रदायात जनार्दन महाराजांची परंपरा, एकनाथ महाराज, पण सगळे संत हे वारकरी त्यांनी आपसातले कुठलेच मतभेद न ठेवतात आणि ही भक्तीची गंगा त्यांनी महाराष्ट्रात वाहवली.
हं.
तर याला पूर्वापार म्हणजे याला वेदापासून पुराण कालापासून या याची माहिती आहे. एका रामायणामध्ये आणि रामायणाच्या कथेमध्ये रामचंद्र प्रभूंनी स्नान केलं, कल्पभेदाने कथा असतात. लोहदंड क्षेत्र हे पंढरीचं नाव आहे.
अच्छा.
रामचंद्र प्रभूंनी स्नान केलं, लक्ष्मणाने स्नान केलं आणि लक्ष्मणाला सांगितलं की जा, माझं एक स्वरूप इथे कमरेवर हात ठेवून उभा आहे.
हं.
म्हणून अशी रामायणामध्ये सुद्धा सुंदर का हा उल्लेख आहे.
उल्लेख आहे.
आनंद रामायणातसुद्धा भगवान भोलेनाथांनी देवाचं स्तवन करताना विठोबाचं नाव घेऊन आणि चिंतन केलेलं आहे. म्हणून हा संप्रदाय अनादी आहे आणि या संप्रदायामध्ये या संप्रदायाची तत्त्वप्रणाली किंवा तत्त्वज्ञानाचा पाया एवढा खोल आहे, एवढा खोल आहे की याच्यावर बरेच आक्रमण झाले, पण या संप्रदायाचं काही होऊ शकलं नाही किंवा काही पुढे होणार नाही.
नाही.
या संप्रदायाच्या बद्दल जर बोलायचं झालं तर ज्ञानोबारायांच्या पसायदानासारखी मागणी विश्वातल्या कोणत्याही एक ग्रंथात नाही.
नाही. हं.
एवढं उदात्त असलेलं सूर्याचे परी तुका लौकिक क्रीडा करी, जगद्गुरु तुकोबारायांचं प्रमाण आहे की याप्रमाणे या संप्रदायाची तुम्ही विचारल्याप्रमाणे या संप्रदाय हा अनादी आहे आणि त्या संप्रदायाच्या पद्धतीप्रमाणे पंढरीची एकनिष्ठाने वारी करावी. ते सोहळ्यात तुम्हाला सांगितलं, नारायण महाराजांनी सुरू केला. सुरू केल्यानंतर त्याचं स्वरूप वाढत वाढत आलं. पण मग संस्थांमध्ये काही आपसात मतभेद याच्यामुळे, काही मतभेदांमुळे आणि सोहळे दोन झाले.
हं.
अठराशे बत्तीसमध्ये तुकोबारायांचा सोहळा वेगळा आणि ज्ञानोबारायांचा वेगळा, आणि त्याला शिस्तबद्ध करण्याचं काम हैबती बाबा आरफळकर, हैबतराव बाबांनी, आणि या सोहळ्याला सगळं पद्धती वळण कशी पद्धती असावी असं त्यांनी हे वळण लावलेलं आहे.
वेगळं. हं.
आणि त्या अनुषंगाने तो सोहळा आज मीडियाच्या माध्यमातून विश्वात संपूर्ण लोक त्याचं दर्शन घेत आहे.
हो. सर्वात मोठा सोहळा असतो हा.
ज्ञानोबा हा मग ज्ञानोबा हा ज्ञानोबारायांचा सोहळा, तुकोबारायांचा, आदिशक्ती मुक्ताबाई, सोपान काका, निवृत्तीनाथ महाराज, शेगावचे आपले गजानन महाराज.
हो. दोन वर्षांपूर्वी मी पुण्यामध्ये जाऊन दर्शन घेतलं होतं.
हो, दर्शन घेतलं तुम्ही, पण ते आपण दर्शन घेण्याच्या ऐवजी त्याच्यात गेल्यानंतर काय आनंद आहे, माणसं तिथी आणि वारसुद्धा बनून जातात.
हं. हो.
<laughs> आज कोणता वार आहे, आज कोणती तिथी आहे, आणि अनन्य भावाने तुम्ही बघले असेल शहाण्णव ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद वर्षाचे म्हातारे तरुणाला लाजवतील असं नृत्य करून चालत आहे. ते म्हणतात आम्हाला दुखत नाही, आमचे पाय दुखत नाही, आम्हाला कोणती गोळी चालू नाही, इकडूनही जायचं आणि आम्ही तिकडूनही पोहोच करणार वारी.
हो.
अशी ज्यांची निष्ठा आहे त्या निष्ठेच्या प्रमाणे ह्या आषाढी एकादशीचं हे पर्वणी साधून हजार
वारकरी संप्रदायाचं तेच अ, महत्त्वाचं आहे ना, की आपण फक्त देवाचं नाव घेत जायचं, देव आपलं सगळं करत जातो.
हं
आपण अ, देवाच्या नामामध्ये गुंग होऊन आपली वारी पूर्ण पुढे होऊन जाते. असं वारकरी संप्रदायाच्याच अ, याच्यामध्ये येतं.
हा मग आणि त्याची पद्धती आहे की दर्शनाला जायचं देवाच्या, पण संतांचा गजर करून जायचं.
हं.
कारण <laughs> भगवान गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला, साधू संतांच्या बरोबर गेल्यानंतर भक्तीचा जो काही आनंद किंवा साधू संतांचं नाव घेऊनच आणि महाराष्ट्राच्या वारकरी पंथामध्ये, आणि वारकरी पंथाचा पहिला गजर एवढाच होता, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, एवढाच गजर होता नामदेवराच्या काळात, बास एवढंच म्हणायचे, पुंडलिकाला वर देणारा हरी विठ्ठल.
हरी विठ्ठल. अच्छा. हं.
मग नंतर तुकोबारायाच्या अवतार आल्यानंतर श्री ज्ञानदेव तुकाराम ह्या हा घोष झाला.
ज्ञानदेव तुकाराम.
आणि मग पुढे ज्यांची ज्यांची जशी गुरुपरंपरा किंवा ज्या ज्या संतांचं जे अधिष्ठान असेल, मग शांतिब्रह्म एकनाथ महाराज की जय, सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय, सद्गुरू दादा महाराज की जय, असे ज्या काही आलंत अलंत त्या पुढच्या जे घोष आहेत, तर हे निष्ठेने लोक वारी करतात आणि धन्यता समजतात.
हं. हं. मुक्ताबाई. हं.
वारीमध्ये समर्पणात्मक असा भाव असतो आणि स वारीमध्ये शिस्त किती असते, इतके लोक चूप करण्याकरता किती फौजदार लागतील.
हं. हो.
<laughs> आरतीच्या वेळी नुसता दांडावर केला चोपदारांनी, लाखो समाज पायातल्या चपलाकडून आरतीला उभे असतात, आहे की नाही?
<chuckles> हो.
ही कशाची शक्ती आहे? ही फक्त ज्ञानोबरायची शक्ती आहे. वर दांडा केला की आता आरती होणार आणि म्हणून सगळे स्तब्ध असतात. शिस्त, कुठल्याच प्रकारचा गोंधळ नाही, शिस्तीचं पालन, कुठल्याच प्रकारची तक्रार, समर्पणाचा भाव असतो.
पूर्ण आत्मसमर्पणाचा भाव असतो त्यात. हम्म.
एका वेळची अशी गोष्ट सांगितली जाते, पंजाबकडील एक <clears throat> मिलिटरीचा कॅप्टन, कॅप्टन म्हणतात त्याला, आणि मैदान मिलिटरीचं पुण्यात आळंदीच्यामध्ये आहे रोडवर.
हम्म.
आणि ते पंजाबाकडचा कॅप्टन उत्तर भारतातला, ती पोरांची कवायत चालू होती आणि माऊलीचं प्रस्थान झालं अष्टमीला, नवमीला दिंड्या निघाल्या पंढरपूरकडे. पंढरपूरकडे निघाल्यानंतर ते सोहळा पाहिला, पताका, शिंग, भेरी, तुतारी, शिंग वाजताय, शंख वाजून राहिले. त्यांनी ते पोरांना विचारलं की हे क्या आहे?
हम्म.
पोरांनी सांगितलं, महाराष्ट्रातल्या पोरांनी, की आमच्या पंढरपूरच्या वारीमध्ये संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची ही वारी दरवर्षी जात असते.
हम्म.
मग आता जो मनुष्य ज्याच्यातला असला, मग त्यांनी विचारलं की हे इतके लोक जात आहे, मग यांचा कॅप्टन कोण आहे, यांचा मालक कोण, एवढी शिस्तबद्ध चाललेली या वारी हा हा कोण करतं?
हम्म. एवढ्या सगळ्यांना कंट्रोल कोण करतंय? हां.
मग ती पोलारी पोरांनी सांगितलं आम्हाला काही माहीत नाही, तुम्ही फाटकाच्या बाहेर जा आणि विचारा. मग दिंड्या चालू होत्या पुढच्या पुढच्या दिंड्या चालू असताना का भोळ्या भाळ्या वारक्याला विचारलं, तेव्हा ह्याचे चालक कोण आहे, मेन कोण आहे, चालक कोण आहे?
मेन कोण आहे? हां.
त्यावेळी त्यांनी विश्वस्तमधला आळंदी संस्थांमधलं एक नाव सांगितलं, त्याला काही समाधान झालं नाही. पण दुसऱ्या दिंड्या चालत असताना एकाला त्याने विचारलं, ते वारकरी हुशार होते, किंवा तुम्ही एवढे शिस्तीने, एवढे शिस्तीबद्ध आणि आता अठरा दिवस तुम्ही चालणार, तर याचा चालक कोण, याचे मालक कोण? तर वारकऱ्यांनी सांगितलं आमचे मालक बघायचे तुम्हाला. त्याचा हात धरला आणि मागे रथ येत होता, सत्तावीस दिंड्या रथाच्या पुढं आहे.
हम्म.
रथ येत असताना त्याला असं वाटलं की यांचा मालक ह्या रथामध्ये बसलेला फार मोठा असा असा असावा.
हां.
आणि रथाजवळ त्या वारकऱ्याने आणलं त्यांना आणि रथावाल्या बैलावाल्याने सांगितलं रथ उभा कर. आणि ते कॅप्टन बघायला लागलं त्या रथात पालखी पालखी ज्ञानोबारायांच्या पादुका मागून लोड बाजूला तक्की लावलेली लोड आणि चांदीच्या त्या पादुका.
कोणीच नाही.
आणि ते वारकऱ्याने सांगितलं हे आमचे मालक.
हम्म.
म्हणजे हे मालक म्हणजे हो, ह्या मालकाच्या अध्यक्षतेखाली यांच्या आद आज्ञेने आणि आम्ही इथून वाटचाल करणार. आमची अशी निष्ठा आहे, माऊली खाली बसल्याशिवाय खाली बसायचं नाही, माऊली उठल्याशिवाय उठायचं नाही. माऊली चालल्या म्हणजे बोलताना अशी भाषा असते, माऊली निघाली, माऊली चालली, <laughs> प्रत्येकाला म्हणताना माऊली म्हणत असतात.
हम्म. हो. <chuckles> हो.
हां, मग त्याला आश्चर्य वाटलं की या संप्रदायाची एवढी निष्ठा, एवढ्या चांदीच्या पादुका आहे. ते म्हणजे पादुकाने हे Dnyaneshwar Maharaj प्रत्यक्ष आहे.
एवढी यांची निष्ठा. त्याच्या डोळ्यात अश्रू आले आणि त्याने रथाच्या पुढे लोटांगण घातलं. लोटांगण घालून ती माती होती कपाळाला लावली आणि त्यांनी सांगितलं की एवढी निष्ठा आहे या संप्रदायात, की एवढा काही भाव आहे या संप्रदायामध्ये, तर या सोहळ्याचं वैशिष्ट्य फार असं सुंदर आहे. या सोहळ्यात गेलेला माणूस एकदार गेल्यानंतर, आमचे गुरुवर्य श्री बापूसाहेब महाराज म्हणायचे, माणसाने एकदा सोहळ्यात जायचं आणि मग मरायचं, <laughs> सोहळ्यात गेल्याशिवाय मरू नये. तो अलौकिक आनंद हजारो तीर्थयात्रेपेक्षा माऊलीच्या सोहळ्यात गेल्यानंतर तो नयनरम्य आणि ध्वनी नामाचा गजर आणि त्याच्यामध्ये मनुष्य न्हावून निघाल्यानंतर त्याला कुठलीही साधना अशी अशी फिक्की वाटत असते. असं हे वारकरी संप्रदायाचं आषाढी वारीचं असं गोड चिंतन सांगितलेलं आहे. आणि म्हणून हजारो लोकं आणि त्या ठिकाणी जात असतात पंढरीनाथाच्या दर्शनाकरता. वीस वीस तीस तीस तास उभं राहून दर्शनामध्ये वर पण खाली उतरायचं, वेल्डिंग आणि इतक्या तास उभं राहून फक्त पंढरीनाथाच्या पायावर डोकं ठेवलं, स्वरूप पाहिलं, भाग गेला शिण गेला, अवघा झाला आनंद.
हो हो, त्या पूर्ण इतकं वरती चढायचं, खाली उतरायचं, ती पूर्ण बिल्डिंग. <chuckles>
म्हणून हा जगातला विश्वातला अलौकिक असा हा पंढरीच्या वारीचा आणि सोहळा आणि हा आपल्याकडे निघत असतो. आणि त्याच्यामध्ये परंपरेने निष्ठेने वारी करतात लोक.
हो.
पिढ्या चालल्या, पिढ्या पिढ्या अंगंती, आमची चार पिढ्यापासून वारी आहे, ज्ञानोबराबरोबर चालत जायचं, हा अशी ही पद्धत आहे.
हम्म.
आणि भगवंताच्या दर्शनाने कृत्य कृत्य चंद्रभागा मातेचं स्नान, पंढरीरायाचं दर्शन की झाली त्यांची वारी सफल. मग ते काहीच करू शकत नाही, असं या वारीचं महत्त्व आहे.
आता आपले जे प्रेक्षक आपले जे आपल्याला श्रवण करतायत त्यांच्यासाठी आपण काय सांगाल की त्यांनी आता उद्या आपली आषाढी एकादशी आहे तर त्यांनी काय करावं, काय गुण अंगसात करावे?
तर आता वारकरी संप्रदायाच्या ह्या संपूर्ण उपदेशात्मक पंढरीपर प्रेम किंवा पंढरीपर उपदेशपर कीर्तनातून सप्ताहातून आपण अनंत अशा गोष्टी ऐकत असतो. तर पंढरीशी जारे आल्यानो संसारा, दिनाचा स्वैरा पांडुरंग. हा आल्याच संसारामध्ये आणि एकदा पंढरपूरला जायचं असं कसं म्हटलं, तुका म्हणे जाय एक वेळा पंढरी, तयाची घरी यम नये. मग एकाने विचारलं, तुकोबाराय म्हणतात नर दरवर्षी जायचं, एक वेळा जाय. त्यावेळी तुको त्या वारकऱ्याने सांगितलं, तुकोबाराय ते आपले बाप आहे ते, त्यांनी सांगितलं तू एकदार गेला म्हणजे तू घरी राहू शकणार नाही, <laughs> नेहमी नेहमी तू जाणार.
नेहमीच जाल. <chuckles>
म्हणून वा या वारीमध्ये हरिनामे गंगे हरिनाम गंगे सुस्नात पै झाला, तर त्याप्रमाणे वारी करावी. या प वारकरी संप्रदायामध्ये यारे यारे लहान थोर याती भलते नारी नर, करावा विचार न लगे चिंता कोणाशी, कुठल्याच प्रकारचा या ठिकाणी भेदभाव नाही. आणि या संप्रदायाचं एक वैशिष्ट्य असं आहे की जगातल्या कुठल्याही पंथात एकमेकाच्या लोक पाया पडत नाही, जो श्रेष्ठ असला त्याचेच पडतील.
हो.
पण या संप्रदायामध्ये पित पितयाने तैसा वंदावा कुमर, जयाचे अंतर देव वसे.
लहान मोठे. हम्म.
बाप जरी असला, मुलाचं कीर्तन असलं तर बापाने त्याला वंदन करावं.
हो.
हां, तयाचे अंतर देव वशे.
देव वसे. हम्म.
आमचे गुरुवरी आमच्या चातुर्मासी महाराजांच्या परंपरेतले आमच्या सध्या पंधरावे पठा पीठाधीश आमचे माऊली महाराज यांचे पंजोबा सद्गुरू श्री बापूसाहेब महाराज यांचं कीर्तन असलं म्हणजे त्यांचे वडील नाना महाराज माळशिरसकर एकशे पाच वर्षाचं वय, ते त्याला दर्शना त्यांना दर्शनाला आले. त्यावेळी त्यांनी सांगितलं, बाबा तुम्ही काय करतात? अरे नाही नाही, तुकोबाराय काय म्हणतात, पितयाने तैसा वंदावा कुमर, जयाचे अंतर देव वसे.
कुमार. हम्म. देव वसे.
या संप्रदायाची ही अशी घेवाणदेवाण, एकमेकाबद्दल असलेलं प्रेम आणि ते वृद्धिंगत होतं. त्याच्याकरता वारकरी संप्रदाय हा भला मोठा संप्रदाय महाराष्ट्रामध्ये जातीपरत संत झाले, पण सगळे संत वारकरी होते आणि निष्ठेने त्यांनी वारी केली. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून एकदार मनुष्य वारीत गेला, तुका म्हणे खळ होती क्षणेची निर्मळ, जाऊन या मळ वाळवंटी नाचते. तेवढाही खळ असेल आणि त्यांनी तो सोहळा पाहिला, आपोआप लोकांचे हात <laughs> ज्ञानोबा तुकाराम डोळ्यातून त्यांच्या धारा लागतात किती सोहळा पाहून. आणि खरंच सोहळ्यात गेल्यानंतर आपल्या गा भाषेत जर बोलायचं तर माणसाची सगळी जिरून जाते. <laughs> श्रीमंत असो, कीर्तनकार असो, गायक असो, वादक असो, त्यांना असं वाटतं की हे काय अनुपम्यन, काय काय कीर्तनातील शब्द आणि काय तो ध्वनी. तर सगळ्यांनी आपल्या परंपरेनुसार आपल्या वाडवडिलांनी जे केलं, सहज वडिला होती सेवा म्हणून पूजतो या देवा, हां, म्हणून आपण सुद्धा पंढरीची वारी करावी. वारकरी संप्रदायामध्ये व्रत सांगत असताना तुळशीची गळ्यात माळ घालणे, पवित्र एकादशीचं व्रत करणे, <clears throat> एकादशीचं व्रत करून <clears throat> गोपीचंदन धारण करणे, भगवंताचं चिंतन करणे, हरिपाठ म्हणणे आणि जमेल. आता काही काही वारकरी महिन्याची वारी करतात, पण आपल्याकरता देवाने सांगितलं आषाढी कार्तिकी, मग आषाढी का होईना एक किंवा कार्तिकीला कोणी लोक जात असतात.
हो. हम्म.
मग आपण ज्या जिल्ह्यात आहे किंवा आपल्याजवळ जे संत पुरुषांचे जे स्थान आहे तिची एक महिन्याची वारी असते, ती वारीसुद्धा करावी. वारी करणं म्हणजे आपल्या भाषेत बॅटरी चार्जिंग करून घेणे <laughs> आणि ती चार्जिंग पुरली पाहिजे तो सोहळा पाहिल्यानंतर, आणि आपण आपलं जीवन धन्य करून घ्यायचं, अशी ह्या संप्रदायाची पद्धती आहे.
ठीक आहे.
हां हां
खूप खूप धन्यवाद माऊली, तुम्ही आम्हाला खूप छान सर्व गोष्टी नीट समजावून सांगितल्यात त्यासाठी.
बरं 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 बरं.
आपणा सर्वांनाही उद्या असणाऱ्या आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.